श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 31 डिसेंबर 2024 वार मंगळवार, जे आपण इंग्रजी नवीन वर्ष आहे त्याची आपण सुरुवात करणार आहोत. 31 डिसेंबर 2024 ह्या शेवटचा दिवस. खरं तर 31 डिसेंबरला नवीन वर्षाची स्वागत करत असतो. रात्री 12 वाजता आपण फटाके फोडत असतो. 31 डिसेंबरची पार्टी करत असतो. खाणं पिणं, डान्स करणं या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. खरं तर 31 डिसेंबरला नवीन वर्षाचं स्वागत आध्यात्मिकरित्या केलं तर, महाराजांच्या सेवेने नवीन वर्षाचं स्वागत केलं तर नक्कीच ज्या पद्धतीने 2024 काही लोकांना चांगलं गेलं आहे तर काही लोकांच्या अडचणी वाढल्या गेल्या आहेत. तर नक्कीच नवीन वर्षाचं स्वागत म्हणजे बघा, नवीन वर्षाची सुरुवात आपण महाराजांच्या सेवेने केली तर महाराजांच्या वरदहस्त, महाराजांची कृपा आपल्यावर आयुष्यभर राहीलच, अर्थात ती असतेच. या नवीन वर्षाची सुरुवात महाराजांच्या सेवेने करायची आहे. तर केंद्रात महिला जातात, केंद्रात महिला सामूहिक पारायण होतं. तर बघा, स्वामीचरित्र सारामृत सामूहिक पारायण होत असतं, तर ते आपल्याकडून सेवा घडते. तर मला माहिती आहे की केंद्रात जाणं 99% महिलांचं होत असतं. तर की आपण बघा मांसाहार करणार नाही, पण आपण काहीतरी गोडाधोडाचं करत असतो, महाराजांना नैवेद्य दाखवत असतो. काही ठिकाणी पावभाजी केली जाते, नॉर्मल बायका करत असतात. तर काही ठिकाणी बघा चपाती भाजी काहीतरी स्वीट केलं जातं. जसे की मी तुम्हाला सांगितलं की पार्टी वगैरे केली जाते, तर त्यात आपल्याला पडायचं नाही. तर आपल्याला छानसं नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे, महाराजांच्या सेवा करून स्वागत करायचं आहे. 31 डिसेंबरला संध्याकाळी सेवा केली जाते. तर केंद्रात नक्की 4 वाजता पारायण वगैरे होत असतं. तर जवळपासच्या केंद्रात तुम्ही जायचं आहे. बघा, जवळपासचं केंद्र असेल तर तिथे नक्की जा, तिथे जाऊन नक्की पारायण करा. जर तुमचं बघा केंद्रात जाणं शक्य होणार नाही तर तुम्ही रात्री सगळं तुमचं आवरून नक्की पारायणला सुरुवात करा. नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामी सेवेने करा. स्वामी चरित्र सारामृत करा. दिवसभरात जरी तुम्ही थोडं थोडं जरी अध्याय पठण केले तरी तुमचं पारायण केलं तरी हरकत नाही. तर बघा, मासिक धर्म, सूतक, विटळ जर तुम्हाला तुमचं बघा गावाला जाणं असो तरी तुम्ही नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ मंत्र, स्वामी चरित्र सारामृत करू शकता. 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता. ज्या देवाची सेवा आवडते त्या देवाची सेवा नवीन वर्षाची सुरुवात करूया. तुमची जर इच्छा असेल तर साईबाबांना, दत्त महाराजांना, दत्त बावरी अतिशय सुंदर आहे. गुरुचरित्राचा 14वा किंवा 18वा अध्याय पठण करू शकता. जे तुम्हाला आवडतं त्याची तुम्ही सेवा करूया. तर नवीन वर्षाची सुरुवात करू शकता. तर तुम्ही करून बघा. नवीन वर्षाचे फटाकडे, नवीन वर्षाचं फटाकडे फोडले जातात. नवीन वर्षाचं आगमन असो किंवा आपल्याला ती एक हौस असते, एक उत्साह असतो. आपण महाराजांच्या सेवेने नवीन वर्षाचं स्वागत केलं तर नवीन वर्षसुद्धा सगळ्या संकटांना बघा अडचणीला मात करून जाणार आहे. तर तुम्ही केंद्रात, मठात, तुम्ही किंवा मंदिरात किंवा बघा घरात बसून महाराजांच्या पुढे बसून सांगायचं आहे की या नवीन वर्षाची जरी दुःख आले, जरी संकट आले, तुम्ही माझ्यासोबत आहात ना. जेव्हा महाराज सोबत असतात ना तेव्हा दुःख संकट काहीच वाटत नाही. जेव्हा स्वामी सेवा करतो ना तेव्हा अडचणी खूप संकट येतात, असं वाटतं की सेवा सोडून द्यावी. ती तर आपली खरी परीक्षा असते. अशा वेळी तीच आपली खरी परीक्षा असते. ते एक दुःखाचे डोंगर, ते एक त्रासाचे डोंगर पार केले ना तर सुखच आहे. आपण स्वामी सेवा नव्याने करूया. आपलं जेव्हा फिक्स डिपॉझिट असतं, आपण रिन्यू करायला जातो तेव्हा त्याचा व्याज देतात. त्याच पद्धतीने नवीन वर्षाचा सेवा रिन्यू करा. एकदा तरी बघा गुरुचरित्र पारायण माझ्या घरात होईल किंवा मठात, मंदिरात, केंद्रात मी करेल असं मी करा. महाराजांना वचन द्या, दुर्गा सप्तशती पाठ मी करेल, जास्तीत जास्त कुलस्वामिनीची सेवा करेल. किती करायचे हे तुमच्यावर आहे. मी जास्तीत जास्त मी करेल, त्याला आपण मोजायचं नाही. कुठलीही सेवा मोजून मापून करायची नाही. देवाकडे मागताना मोजून मापून मागतो का, त्याच पद्धतीने सेवेचे पण असतं. एवढंच करेल, तेवढंच करेल, असंच करेल, तसंच करेल असं बोलायचं नाही. ज्या घरात स्वामीचरित्र सारामृत 108 पारायण होतात ना त्या घरात कधीही कुठलाही दोष लागत नाही. पत्रिकेचा दोषसुद्धा घालवायची ताकद तेवढी महाराजांकडे आहे. पण ज्यांच्या बघा नशिबात जे नाही आहे ते सुद्धा द्यायची ताकद महाराजांकडे आहे. एवढंच आहे की त्यांना तुमच्याकडून सेवा अपेक्षित आहेत. प्रत्येकाने संकल्प करा, या 365 दिवसामध्ये 108 स्वामीचरित्र सारामृत पारायण करेल, 108 माझ्या घरात स्वामीचरित्र सारामृत करेल. तर तुम्ही संकल्प तर करून बघा, तर बघा तुमच्या आयुष्यात किती बदल होईल. तुम्ही स्वतःच मला तुम्ही बघा स्वतःच मला सांगाल की आम्ही सेवेला लागलो आहोत, आमच्या आयुष्यात खूप फरक पडलेला आहे. अजून चांगलं होणार आहे, याच्यापेक्षाही चांगलं होणार आहे. दुःख आहेत, संकट आहेत, त्याहून चांगले सुरुवात होणार आहे. मी प्रत्येक स्वामी भक्तांना कळकळून विनंती करेल, नवीन वर्षाची जास्तीत जास्त स्वामी सेवा करा, जास्तीत जास्त नामस्मरण करा. मेन म्हणजे स्वामी सेवेकरी वाढवा. तुम्हाला सांगते, तुम्ही कोणाला सेवा सांगत असता ते सेवा करतात. आपल्याला कोणाचं पुण्य नको, तुझं मला दे, माझं तुला घे. देव काय वाटायला बसला नाही. पण तुम्ही एखाद्याला महाराजांच्या चरणांपुढे आणून ठेवता, तुम्हाला बघा तुम्हाला कधीच महाराजांना काही मागावं लागत नाही, तेवढंच सत्य आहे. ज्यांना महाराजांची गरज आहे त्यांनाच महाराजांबद्दल सांगा. तर मठात, मंदिरात, केंद्रात स्वामीचरित्र सारामृत पारायण करा, नामस्मरण करा, अखंड नामस्मरण करा श्री स्वामी समर्थ. ज्या पद्धतीने तुम्ही बघा फटाकडे फोडत असता, एक प्रकारचा तो प्रकाश येतो, त्या पद्धतीने महाराजांची सेवा करून येणार आहे. तर महाराजांच्या सेवेला.
एखादा महाराजांच्या सेवेत आला आणि तो वाया गेला, कोणच असं नाही आहे. तर महाराजांची कृपा प्रत्येक स्वामी भक्तांवर अखंड असते, त्यात काही शंका नाही. पण आपण बघा स्वामी सेवा करूया, जी काही तुम्हाला आवडते ती सेवा करूया. नवीन वर्षाची सुरुवात स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणी करूया. गाणे वगैरे त्याच्यावर डान्स करण्यापेक्षाही महाराजांच्या सेवेने आपण रममाण होऊया. जर तुम्ही नवीन वर्षाचे स्वागत केले तर आयुष्यात संकट, दुःख येणारच आहेत. आपण आध्यात्मिकमध्ये काय येतो? आपण सेवा करून मन प्रसन्न राहतं, मनात नक्की जे काही विचार आहे ते बाहेर पडत असतात. तर संकटांना आपण सामना करण्याचं बळ आपल्याला मिळत असतं. नक्की महाराजांच्या कृपेने सगळ्यांना बघा महाराजांना प्रार्थना करा की ज्या पद्धतीने 2024 गेलेला आहे, सगळ्यांनी बघा महाराजांना प्रार्थना करा की ज्या पद्धतीने 2024 गेलं आहे, ज्यांना चांगलं गेलं असेल त्यांनी येणारं पण 2025 चांगलं जाऊन द्या. नक्कीच बघा ते आपल्याला चांगलंच जाणार आहे. तर येणाऱ्या 2024मध्ये नक्कीच मी माझ्याकडून चूक भूल झाली असेल तर कोणाला दुखवलं गेलं असेल तर किंवा माझ्याकडून काही चुकलं असेल तर मी सुद्धा तुमची माफी मागते. नक्कीच 2024 आपल्यासाठी छान गेलेलं आहे. तर 2024मध्ये सेवा केलेली आहे त्याच्या दुप्पट आपण 2025मध्ये सेवा करायची आहे. करायची करता आणि करविता महाराजच आहेत, आपण कोणी नाही. नक्कीच आपण नवीन वर्षाची सुरुवात हे स्वामीचरित्र सारामृताने करूया आणि नामस्मरण करूया. 2024चे स्वागत आणि महाराजांच्या नामस्मरणाने करूया आणि शेवटचे दिवस पण हे पण महाराजांच्या सेवेनेच घालूया. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.